आळंदीकडून पंढरपूरकडे निघालेले वारकरी आहेत. काय नाव तुमचं?
उत्तम बळीराम शिंदे.
कितवी वारी आहे तुमची?
1983 पासून चालते.
का नेमकं तुम्ही हे वारीसाठी आता निघालाय? काय तुमचं शिक्षण काय नेमकं?
BSc B.Ed झालो.
हा, नोकरीला होतो कुठं?
जिल्हा परिषदला.
शाळेमध्ये होता? कुठल्या शाळेमध्ये होता?
जिल्हा परिषद आंबेजोगाई.
प्राथमिक शिक्षक म्हणून होता?
होय.
आणि नंतर शाळा सोडून दिली?
सोडून नाही दिली, मुद्दाम ते घडलं तेव्हापासून सोडलं.
काय नेमका प्रकार घडला होता?
ते काळूबाईची जाळपोळ झाली, त्याच्यामध्ये बरेचसे म्हणजे किती हजारो लोक मेले, त्याच्यामध्ये माझा परिवार एक्सपायर झाला.
हो.
तेव्हापासून डोक्यावर परिणाम. बस म्हणलं आता काहीच करायचं नाही, कोणासाठी नाही, काय नाही, काय नाही, देव देव आणि आपण.
हा.
बस इतकाच माझी एक इच्छा आहे की देवाच्या रस्त्याने मरण यावं, बस याच्या पुढे काही करू शकत नाही, इतकंच खरं.
कोण होतं कुटुंबामध्ये, कोण कोण होतं तुमच्या नेमकं?
दोन मुलं, एक मुलगी, पत्नी, आई आणि बाप.
हा.
सगळेचे सगळे एक्सपायर झाले.
होय.
सगळं सुटलं, मी माझा सुटलो, आता राहिले काय?
हा.
काही नाही आता, बस देवाच्या रस्त्याने नामचिंतन होते.
हा.
त्यासाठी एकटा चालतो, कोणाची संगत नाही, कोणाची घेणं नाही, कोणाचं देणं नाही, कोणाला काही मागतही नाही.
हा.
कालपासून उपाशी असल्यामुळं रात्री या काय बराडमध्ये माऊली बिचारा येता जाता 5-50 रुपये देतो, तेवढ्या जेवण केलं, तिथून निघालो तर आतापर्यंत चालू आहे.
जी काय तुमची प्रॉपर्टी होती त्याचं काय केलं नेमकं?
ते बहिणीला देऊन टाकली.
हा.
हो, सगळं देऊन टाकली बहिणीला, काही नाही ठेवलं, बस मी आणि मी.
समाजातील लोकांसाठी काय संदेश द्याल नेमका?
काय नाही, आता आपलं कोण ऐकते? मोठ्या मोठ्याचं कोणी ऐकत नाही, आपलं कोण ऐकतं भाऊ?
हा.
मोठे मोठे कीर्तनकार चरफडून बोंबलत हिंडायला लागलेत कीर्तनामध्ये. आता काय नाही, पैसे देऊन कीर्तन यायचं.
हा.
तुकाराम महाराज तसे नव्हते. तुकाराम महाराज एवढेच होते की आपली या हिता जो अशी जागता, एवढंच करायचं. त्यानंतर मी एकतारी भजन केलं, पखवादं वाजवली, दिंड्यामध्ये फिरलो, काही नाही तर ते काही नाही, फक्त मला हवे आणि मी मोठा असावा एवढंच आहे लोकांकडे, दुसरं काही नाही.
हा. हा.
हा, देव देव करत हिंडत हिंडत गेलं तर देव काय असा दिसत नाही.
हा.
वारं अंगाला लागते दिसत नाही, पण वारं नाही का?
हा.
वारं आहे तसाच एक परमेश्वर कोणातरी ताकदीने हे विश्व चालवतो, त्याचं नाव आहे देव. आणि तो तुमच्यात आमच्यात नांदतो, तेवढा खरा देव, बाकी कुछ नाही.
धन्यवाद.
Thank you very much.